सोन्याचे भाव वाढणार. सोन्याच्या भावात मोठी वाढ झाली आहे. ही वाढ भारत आणि जगभरात दिसून येत आहे. दिल्लीतील सराफ बाजारात शुक्रवारी सोन्याचा भाव प्रति 10 ग्रॅम 6,250 रुपयांनी वाढला आहे. सोन्याच्या भावात मोठी वाढ झाल्याने भाव 96,450 रुपये प्रति 10 ग्रॅम झाला आहे. सोन्याचा भाव आतापर्यंतच्या उच्चांकी पातळीवर पोहोचला आहे. आगामी काळात सोन्याच्या भावात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. सोन्याचा भाव एका आठवड्यात प्रति 10 ग्रॅम 1 लाख रुपयापर्यंत पोहोचू शकतो असा अंदाज आहे. ट्रम्प यांनी टॅरिफ वाढ 3 महिन्यांसाठी थांबविल्यानंतरही सोन्याच्या भावात वाढ झाल्याचे दिसत आहे. यावर्षी म्हणजे 2025मध्ये सोन्याने आतापर्यंत 20 वेळा उच्चांकी पातळी गाठली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.